दत्ता गाडे ऊसाच्या फडातून डायरेक्ट जेलमध्ये असा सापडला पोलिसांच्या जाळ्यात. नमस्कार, मी आरती, तुम्ही पाहत आहात Lokasha TV news channel. पुण्यातील स्वारगेट बस स्थानक अत्याचार प्रकरणातील आरोपी दत्तात्रय गाडेला पोलिसांनी अखेर अटक केली आहे. गुरुवारी मध्यरात्री शिरूर तालुक्यातील गुनाट गावच्या एका ऊसाच्या शेतातून आरोपीच्या मुसक्या आवळल्या आहेत. मागच्या दोन दिवसांपासून आरोपी ऊसाच्या शेतातून लपून बसला होता. भुकेने व्याकुळ झाल्यानंतर तो पाणी पिण्यासाठी एका नातेवाईकांच्या घरी गेला. याची टीप पोलिसांना मिळाल्यानंतर आरोपीला बेड्या ठोकल्या आहेत. पोलिसांनी रात्री दीडच्या सुमारास आरोपीला पुण्याला रवाना केलं. त्याला रात्री लष्कर पोलीस ठाण्यात कोठडीत ठेवलं होतं. यावेळी पोलिसांनी आरोपीची चौकशी केली असता एक खळबळजनक खुलासा समोर आलेला आहे. आरोपीने फलटणला जाणाऱ्या तरुणीवर अत्याचार करण्यापूर्वी एका तरुणीला आपल्या जाळ्यात ओढलं होतं. त्याने तरुणीचा विश्वासही संपादन केला होता, पण संबंधित तरुणी वेळीच सावध झाली. यामुळे आरोपीचा डाव फसल्याची धक्कादायक माहिती पोलीस तपासातून समोर आलेली आहे. पोलिसांनी केलेल्या प्राथमिक तपासानुसार आता आरोपी गाडेने यापूर्वी देखील अशाच प्रकारचे गुन्हे केल्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. नराधम आरोपी दिवसा आपल्या गावात राहायचा आणि रात्री पासचा वापर करून शिवाजीनगर, स्वारगेट, अहिल्यानगर, शिरूर एस टी स्टँडवर फिरायचा. यातूनच काही दिवसांपूर्वी त्याने एका मुलीला असंच जाळ्यात ओढलं होतं. मात्र ती मुलगी सा-, वेळीच सावध झाली आणि त्यामुळे आरोपीचा डाव फसला. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel.